जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथील विकास कामाकडे आमदार सुभाष देशमुख यांनी दुर्लक्ष केल्यास त्यांच्या घरात साप सोडू, संभाजी ब्रिगेडचा इशारा. जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात घरामध्ये शिरून अनेक नागरिकांचे आर्थिक नुकसान व मानसिक त्रास होत आहे. गेल्या दहा वर्षापासून जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर या सखल भागांमध्ये अनेक नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्याचे नुकसान होत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने वारंवार या भागाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार सुभाष देशमुख यांना निवेदन देऊन सुद्धा या लोकप्रतिनिधींनी या भागाकडे दुर्लक्ष केलेले आहे. लोकप्रतिनिधी सुभाष देशमुख यांनी गेल्या दहा वर्षापासून हा प्रश्न सोडविला तर नाहीच, पण या आपत्तीमुळे नागरिकांना भेटसुद्धा दिली नाही. असंवेदनशील लोकप्रतिनिधींचा जाहीर धिक्कार येथील नागरिकांनी केलेला आहे. पावसाच्या पाण्यामुळे घरामध्ये कीटक, साप वगैरे निघत आहेत. आमदार सुभाष देशमुख हे दरवर्षी महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत बैठकीचा फार्स करतात. प्रत्यक्ष या भागांमध्ये कोणतेच काम झाले नाही. आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी आढावा बैठक घेऊन सुद्धा विभागीय झोनचे कोणतेच अधिकारी कर्मचाऱ्यांनी या भागांमध्ये नालेसफाई केली नाही किंवा त्यांनी भेटसुद्धा दिली नाही. आणि संवेदनशील मनाचे लोकप्रतिनिधी आमदार सुभाष देशमुख यांनी या भागाकडे दुर्लक्ष केले तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमदार सुभाष देशमुख यांच्या घरात साप सोडू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Solapur.